7-7 महिन्यापासून निरीक्षण करतो. इथं अशी पद्धत होती, जेवायला जर 1:15 चुकली तर 2:30 2:45 पर्यंत शाळा सुद्धा भरत नाही. मी जर मीटिंगला गेलो तर 2:30 2:45 पर्यंत शाळा भरत नाही. माझी पूर्ण पूर्ण नजर असते, पूर्ण पूर्ण लक्ष असते. आणि त्याच्यासाठी या ठिकाणी आम्ही एका अनुदानामधून CCTV बसवले का पूर्ण रेकॉर्डिंग त्याचा डाटा झाला पाहिजे. वर्गातल्या मुलांना आज मी हजर झाल्यापासून प्रत्येक वर्गाला टार्गेट दिलेलं होतं का पाढे पाठांतर करून घ्या. अरे नेकल्यावर करतो, हे कानाने ऐकायचं नाही कानाने काय, मी बामण आहे का मंत्र म्हणायला? तुम्हाला लेखी आदेश दिलेला आहे का पाढे पाठांतर पाहिजे. वर्गाचं पूर्ण प्रकारे एक एक मुलगा त्या मुलाला काय येतं, 22 पट असतो साहेब. या साहेबांना सांगतो 22 पटापैकी 3 मुलांना वजाबाकीचं गणित येतं, 2 मुलांना गुणाकाराचं गणित येतं. आणि तुम्ही करता काय इथं? तुम्हाला लाख लाख पगार आहेत, लाख लाख, एकही लाखाच्या खाली नाही.
तू मेसेज पाठव.
ज्या वेळेला तुम्हाला 1,500-1,500 रुपये या शाळेसाठी द्या,
फोटो पाठवायचे 2 मिनिटं. एक मेसेज पाठव.
इथं CCTV बसायची का दुसरी सुधारणा करायची, त्यावेळेला तुम्ही मुख्याध्यापकाला सांगता का माझी लय गरिबी आहे,
अरे किती फोटो पाठ राहिले, दिसत मेसेज पडतोय.
माझ्या नवऱ्याला विचारावं लागल.
जॉईंट कर मला.
अरे काय तुमच्या मानसिकता आहे?
थांब थांब 2 मिनिटं.
अशा शिक्षकाच्या तोंडावर थुका इथलच्या पालकांनी. मला 2-3 पालकांनी सांगितलं, मी त्यांना बाहेर सांगितलं का शिक्षक असे म्हणतात, तर त्या पालकांनी मला अशी प्रतिक्रिया दिली का यांना इथून हाकून द्यायच्या लायकीचे आहे. हे मी तळतळीने का बोलतो? मी गडाख वस्तीवर राहिलो, त्या ठिकाणी एक रानोबाई होती, शाळेच्या पुढे 3 गुंठे जागा मिळवली मी त्या बाईकडून. त्या ठिकाणी मारुती मंदिर बांधलं. आज तिथं तिथलचा सगळा समाज तिथं त्या ठिकाणी येतो आणि पूजा अर्चा करतो. मुलांना खेळायला ग्राउंडच नव्हतं, त्या मंदिराचं ग्राउंड आम्ही वापरलं.
सार्थ नाही.
त्याच्यानंतर
म्हणताच नाही जॉईंट कर.
गोवा शाळा सुद्धा मी तालुक्यामध्ये पहिली केली आणि ही सुद्धा शाळा चांगलीच व्हावी ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि मी नुसता बोलतो हे नाही, तर या ठिकाणी मी एक 10,000 रुपयाचं आपल्या या सभागृहामध्ये तो डेस्क असतो, तर तो डेस्क मी 2-3 दिवसामध्ये माझ्या स्वतःच्या कष्टाच्या पैशातून मी या ठिकाणी देणार आहे.
78. काय?
नुसतं बोलण्यात काय अर्थ नसतो, स्वतः काहीतरी केलं पाहिजे.
आलं का लक्षामध्ये? आणि स्वतःपासून सुरुवात केली पाहिजे. आणि इथं जर शैक्षणिक दर्जा जर सुधरत नसेल साहेब, वकील साहेब, शैक्षणिक दर्जा सुधरत नसेल तर RT act 2009 नुसार संबंधित शिक्षकावर तो पालक केस दाखल करू शकतो आणि वकील साहेबांनी ती केस दाखल करण्यासाठी आम्हाला सहकार्य करावं हे मुख्याध्यापक या वतीने मी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि शिक्षक एका दुरीत आणि एका सरळ रेषेत आले पाहिजे आणि इथं कामच केलं पाहिजे आणि इथलच्या रेणुकानगरचा जिल्ह्यामध्ये गवगावा झाला पाहिजे, गुणवत्तेच्या दृष्टीने झाला पाहिजे.
काय होय रहीम? रहीम.
एवढं बोलून एवढी अपेक्षा व्यक्त करून मी माझं भाषण संपवतो. आणि ज्यांना हे मान्य नसेल त्यांनी खुशालीनं बदली अर्ज करून निघून जावं, काय त्यांच्यावर शाळा काय राहणार नाही.
सध्या.